नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे बन्सी गहू. कमीत कमी दर आहे सहा हजार चारशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार चारशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार चारशे एकावन्न रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार नऊशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे एकोणचाळीस रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार नऊशे पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार एकशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार सहाशे पंचेचाळीस रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत अकरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार पन्नास रुपये. तर पुढील पीक आहे राजमा. कमीत कमी दर आहेत पाच हजार सहाशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सहाशे दहा रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार दोनशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार आठशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार नऊशे चाळीस रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सातशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सातशे तीस रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.